रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आज प्रत्येक व्यक्ती धावपळीचे जीवन जगत आहे. प्रत्येकाला अनेक कार्य असतात, पण कोणते कार्य केव्हा करावे हे सुद्धा आम्हाला शास्त्राने याबद्दल नियम सांगितलेले आहेत. म्हणून वास्तुशास्त्र असेल, ज्योतिषशास्त्र असेल किंवा विज्ञान असेल, यांनी आम्हाला काही नियम घालून दिलेले आहेत, काही परंपरा आहेत. त्यानुसार जर आपण आपलं जीवन व्यतीत केलं तर निश्चितच आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सायंकाळच्या वेळी कोणतं कार्य करायचं आणि कोणतं कार्य नाही करायचं हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पहिलं कार्य आहे जेवण करायचं नाही. जेवण करायचं नाही कशामुळे? सायंकाळच्या वेळी जेवण केल्याने शरीरावर विपरीत परिणाम होतो. दुसरं कार्य जे आहे यावेळी झोपायचं सुद्धा नाही, कारण देवी देवता आपल्या घरामध्ये येत असतात आणि आपण जर त्यांना झोपलेलं दिसलो तर ते परत जातील. विशेष करून माता लक्ष्मी आणि भगवान शिव पार्वती यावेळी सायंकाळच्या वेळी या पृथ्वी तलावर फेरफटका मारत असतात. ज्या घरामध्ये त्यांना धार्मिक वातावरण दिसेल, प्रसन्न वातावरण दिसेल, त्या घरामध्येच त्यांचा प्रवेश होतो. म्हणून आपल्या घरी देव येणार आहेत आणि आपण जर झोपून राहिलं तर कसं चालेल, म्हणून झोपायचं नाही. सायंकाळच्या वेळी कुणालाही वाईट बोलायचं नाही, म्हणजेच कुणाशी भांडण वगैरे करायचं नाही. याचे सुद्धा विपरीत परिणाम आपल्याला नंतर भोगायला मिळतात. त्यानंतरची गोष्ट आहे, सुवासिनी स्त्रियांनी, महिलांनी संध्याकाळच्या वेळेस, सायंकाळच्या वेळेस केस विंचरू नयेत. केसांना कंगवा लावायचा नाही, केस विंचरायचे नाहीत. का तर लक्ष्मी माता आपल्यावर त्यामुळे रागावतील आणि आपल्या घरातून निघून जातील. म्हणून लक्ष्मी मातेची अवकृपा होते. त्यामुळे महिलांनी आरशात सुद्धा सायंकाळच्या वेळी बघायचं नाही. हा पारंपरिक नियम आहे, पण आता कुणीही हा नियम पाळत नाही. त्यानंतरची गोष्ट आहे, सायंकाळच्या वेळी कुठल्याच प्रकारचा अभ्यास करायचा नाही. लिखाण असेल, वाचन असेल, काहीच करायचं नाही. का तर शिवपुराणामध्ये वित्तेश्वर संहिता आहे, त्यामध्ये सांगितलेलं आहे की मन आणि बुद्धी सायंकाळच्या वेळी काय होतात तर क्षीण होतात. म्हणून कुठलाही निर्णय मन आणि बुद्धी घेऊ शकत नाही. मनाची देवता आहे चंद्र आणि बुद्धीची देवता आहे सूर्य. सायंकाळ झाल्यानंतर, सूर्यास्त झाल्यानंतर सूर्य हा अस्ताला जातो, त्यामुळे बुद्धी चालत नाही. आणि मनाची देवता आहे चंद्र. चंद्र सुद्धा थोडासाच उगवलेला असतो, त्यामुळे मनही कोणताही निर्णय घेऊ शकत नाही. म्हणून यावेळी अभ्यास करू नये, कारण अभ्यास जरी केला तरी तो लक्षात राहत नाही. म्हणून अभ्यास करण्यासाठी सगळ्यात उत्तम वेळ जर असेल तर ती आहे पहाटची.
पुढचं कार्य आहे, यावेळी पती आणि पत्नींनी एकत्र येऊ नये. जर तसं झालं तर उत्पन्न होणारे जे संतान असतं ते कसं असतं? राक्षसी प्रवृत्तीचं. आमच्या हिंदू धर्मामध्ये, शास्त्रामध्ये, पुराणामध्ये अनेक प्रकारचं वर्णन आलेलं आहे. अनेक दैत्य जे आहेत ते कशामुळे उत्पन्न झाले? त्यांच्या आई वडिलांच्या चुकीमुळे. म्हणून या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. मग काय करायचं सायंकाळी? काहीच करायचं नाही, फक्त भगवंताचं नामचिंतन करायचं. देवासमोर दिवा लावायचा, तुळशीसमोर दिवा लावायचा आणि महत्वाची गोष्ट म्हणजे तुळशी मातेला सुद्धा फक्त दिवाच लावायचा आहे आणि तुळशी मातेला स्पर्श करायचा नाही किंवा तुळशीचे पानं सुद्धा यावेळी आपण तोडायचे नाही. फक्त देवासमोर दिवा लावून आपण जे स्तोत्र म्हणतो शुभम करोती वगैरे किंवा आणखी काही जे स्तोत्रे आहेत आमच्या पुराणामध्ये, शास्त्रामध्ये, ती स्तोत्रे म्हणायची आहेत आणि भगवंताचं भजन सायंकाळच्या वेळी आम्ही जर केलं तर आपल्या जीवनाचं निश्चितच कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. रामकृष्ण हरी.